समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता आदेश रद्द करावा. पोर्टलद्वारे केली जाणारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रिया रद्द करून पूर्वीप्रमाणे भरतीचे अधिकार संस्थेला देण्यात यावे. अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा द्यावा व जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी राज्यातील सर्व शाळांबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी बंद राहणार असल्याची माहिती शैक्षणिक व्यासपीठाचे सभा अध्यक्ष एस डी लाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ महामंडळ कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आणि कोल्हापूर जिल्हा संस्थाचालक संघटनेच्या वतीनं येत्या अकरा जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये आज घेण्यात आलेला आहे. प्रामुख्यानं महाराष्ट्र शासनाने अलीकडल्या काळामध्ये घेतलेल्या चुकीच्या आणि अन्यायकारक निर्णयामुळं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. विशेषतः पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जो जाचक आदेश आहे तो आदेश रद्द झाला पाहिजे. तो आदेश रद्द झाला नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक शाळा ह्या शून्य शिक्षकी होणार आहेत आणि अनेक शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहेत. शून्य शिक्षकी शाळा झाल्यामुळं महाराष्ट्रातील दऱ्याखोऱ्यातील सर्व सर्वसामान्यांच्या मुलांचे शिक्षणाचे दरवाजे पूर्णपणे बंद होणार आहेत. तेव्हा हा आदेश महाराष्ट्र शासनानं ता ता ताबडतोब रद्द करणं आवश्यक आहे. दुसरं प्रामुख्यानं वेतनेतर अनुदान जे आहे ते शाळांना वेळच्या वेळी मिळालं पाहिजे आणि टप्पा अनुदानावरील जे शाळा आहेत की ज्यां ज्यांची आत्तापर्यंत तीनशे आंदोलनं झाली तरीसुद्धा आणखीन गेल्या वर्षी महाराष्ट्र सरकारनं टप्पा अनुदानावर शाळांना पुढला टप्पा देण्याचं घोषित करूनसुद्धा त्याचा आदेशसुद्धा काढला, परंतु त्याची अंमलबजावणी आत्तापर्यंत त्यांच्या पुरवणी मागण्यांच्यामध्ये कुठेही झालेली नाही. ते अनुदान ताबडतोब त्यांना मिळालं पाहिजे. याचबरोबर जुनी पेन्शन योजना जी आहे, जुनी पु पेन्शन योजना देखील ताबडतोब सुरू झाली पाहिजे आणि शिक्षकेतर सेवकांची पोर्टलद्वारे जी भरती आहे ती पोर्टलद्वारे भरती बंद करण्यात यावी आणि पूर्वीप्रमाणे शिक्षकेतर सेवकांची भरती ही झाली पाहिजेत. संस्था चालकांचे जे अधिकार पूर्वीप्रमाणे आहेत ते अबाधित राहिले पाहिजेत, प्रामुख्याने शिक्षकांच्या निवडीच्यामध्ये. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती जी दोन हजार सतरा सालापासून झालेली आहे त्याने त्याच्या विरोधात आम्ही वारंवार आंदोलनं केलेली आहेत. आमची आजही अशीच मागणी आहे की पवित्र पोर्टल ही योजना रद्द करून पूर्वीप्रमाणेच शिक्षक शिक्षकेतर सेवकांची भरती करण्याचे अधिकार हे संस्था चालकांना मिळावेत. हे जर झालं ह्यासाठी आम्ही त्या अकरा जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवणार आहेत. त्याच्यामध्ये प्राथमिक, खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या सर्व शाळा त्या ठिकाणी बंद राहतील. जिल्ह्यातले सुमारे तीस ते पस्तीस हजार शिक्षक या दिवशी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. दसरा चौकातून आमचा हा मोर्चा सुरू होईल दुपारी बारा वाजता आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा आमचा दसरा चौक, खानविलकर पेट्रोल पंप मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाईल. तिथं या मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर होईल आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या संदर्भातलं निवेदन देऊन आमच्या तीव्र ज्या भावना आहेत त्या शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात अशा प्रकारची विनंती करणार आहे. अशा प्रकारे जर त्या आमच्या मागण्यांना शासनानं तो योग्य तो विचार केला नाही तर भविष्यामध्ये हे आंदोलन आम्ही तीव्र करणार.
आज कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, त्याचबरोबर जिल्हा माध्यम कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ आणि शैक्षणिक व्यासपीठ या सर्व संघटनांच्या माध्यमातून शासनाच्या काही अन्यायकारक निर्णयांबाबत आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्यासाठी सर्वप्रथम स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीने आम्ही या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा जाहीर करतो. खऱ्या अर्थाने जर बघायला बघण्याला बघितलं तर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक जाचक असा संच मान्यतेचा निकष त्या ठिकाणी आणला आणि ज्याच्या माध्यमातून वीसपेक्षा कमी पट असणाऱ्या शाळांमध्ये, कुठल्याही वर्गात वीसपेक्षा कमी पट ज्या शाळांमध्ये त्या ठिकाणी त्या शाळांमध्ये तीन एकही शिक्षक पद मंजूर न करण्याचा शासन निर्णय त्या ठिकाणी झाला. आज महाराष्ट्रामध्ये तेरा हजार तीनशे नव्याण्णव अनुदानित शाळा आहेत आणि ह्या शासन निर्णयामुळे साधारण तेराशे शहात्तर शाळा ह्या शून्य शिक्षकी शाळा झालेल्या आहेत. भविष्यात या शाळा बंद पडणार आहेत. तर अशा पद्धतीने जर शिक्षणाबद्दल धोरण शासनाने स्वीकारलं तर गोरगरिबांची, बहुजनांची, दीनदलितांचे विद्यार्थी हे शिक्षणापासून त्या ठिकाणी वंचित राहणार आहेत. तर ह्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी शासनाला आमचा विरोध आहे ह्या पद्धतीचे आवाहन करत आहोत. त्याचबरोबर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती होत आहे त्या शिक्षक भरतीच्या माध्यमातून शिक्षक जरी त्या ठिकाणी शिफारस शासन करत असतील तरी ते हजर होत नाही आहेत आणि त्यामुळे मोठ्या संख्येने शिक्षक पदं रिक्त राहत आहेत. तर आणि ह्याचमुळे संस्था चालकांचे अधिकार देखील त्या ठिकाणी त्याच्यावरती गदा आलेली आहे. तर संस्था चालकांच्या वतीला जे काय नेमणुकीचे अधिकार आहेत ते पुन्हा मिळावेत यासाठी देखील आम्ही त्या ठिकाणी आमच्या मागण्या भविष्यात राहणार आहेत. त्यानंतर आत्ताच आपण जर बघितलं असेल तर शिक्षकेतर कर्मचारी देखील पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरायचं शासनाचा त्या ठिकाणी भावना असल्याचं आम्हाला कळत आहे. तर ह्याला देखील आम्हा सगळ्यांचा त्या ठिकाणी विरोध आहे आणि ह्यासाठी आम्ही तीव्र असं आंदोलन छेडत आहोत. दिना ह्याच अकरा जुलैला बारा वाजता सर्वांनी ह्या सगळ्या निर्णयांच्या विरोधात दसरा चौकात जमायचं आहे. तिकडनं आपला मोर्चा हा जिल्हाधिकार्यालयापर्यंत जाईल आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचं काम हे आमच्या सर्व संघटनांच्या माध्यमातून होणार आहे. जर शासनाने ह्या आंदोलनाच्या त्या ठिकाणी नोंद घेतली नाही तर हे आंदोलन अजून तीव्र होईल आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा जो काही प्रश्न निर्माण होईल त्याला पूर्णपणे शासन जबाबदार असेल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार.
अकरा जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर शाळा बंद आंदोलन होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण माध्यमिक, प्राथमिक आणि खाजगी प्राथमिक शाळा यामध्ये सहभागी आहेत. शाळा बंद ठेवून सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षिका यांनी दसरा चौक येथे बरोबर बारा वाजता उपस्थित राहायचं आहे. तिथून हा आपला मोर्चा निघेल, खानविलकर पेट्रोल पंपांच्या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहे. माझी सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू भगिनी यांना विनंती आहे, या मोर्चाला मी नाही गेलं तर चालतंय असं म्हणू नका. भविष्यात मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळावरती हे शासन गंडांतर आणायला लागलेलं आहे. त्यामुळे मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळामधील जिथं गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, मोलमजुरांची मुलं शिकतात या शाळेवरती हे संकट आलेलं आहे. आणि या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळा वाचवून गोरगरीब मुलांचं, मुलींचं शिक्षण अबाधित ठेवण्यासाठी तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून शंभर टक्के उपस्थिती आपली लावावी ही मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
पत्रकार परिषदेला शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड, मुख्याध्यापक संघाचे chairman Rahul Pawar, secretary R Y Patil, शिक्षक नेते दादा लाड, संस्थाचालक संघाचे अध्यक्ष शारंगधर देशमुख, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे C E O Kaustubh Gawade, C M Gaikwad, Shivaji Malkar, Sanjay Patil, Irfan Ansari, Rajendra Kore, Santosh Ayre, Sundar Desai, Sunil Kurne यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.